नमस्कार मंडळी, भारतीज कुकिंगमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुमच्या घरी येणार असतील खूप सारे पाहुणे तर त्यांना एकदा नक्की अशा प्रकारे केलेली अंगुरी रसमलाई खाऊ घाला. फक्त 2 लिटर दूध वापरून साधारण 1 किलो रसमलाई कशी तयार होते आणि सॉफ्ट आणि यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात आधी गाईचे 1 लिटर दूध घेऊन ते उकळून घ्या. इथे गाईचे दूध घ्यायचे आहे, म्हशीचे नाही. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस कमी करा. त्यात एक लिंबाचा रस घ्या, त्यात तेवढेच पाणी घालून घ्या. आता हा लिंबाचा रस थोडा थोडा करून दुधात घालून घ्या आणि गॅस बंद करून द्या. साधारण 5 मिनिटे तसेच राहू द्या. आपले दूध छान फाटलेले आहे. तो 3 ते 4 वेळा थंड पाण्याने धुवून घ्या, म्हणजे लिंबाचा वास येणार नाही आणि छेना पण एकदम हलका होईल. आता पाणी अशा प्रकारे निथळून घ्या. 20 ते 30 मिनिटे लटकवून ठेवा, म्हणजे उरलेले पाणी निथळून जाईल. जोपर्यंत छेनाचे पाणी निघत आहे तोपर्यंत आपण रसमलाईचा रस करून घेऊ, बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे 1 लिटर गाईचे दूध घेतले आहे. ते छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर, आवडीनुसार साखर, किंचित मीठ, दुधाचा मसाला जो की मी घरीच बनवलेला आहे. कलरऐवजी मी इथे हळद घातली आहे, तुम्ही कलरही वापरू शकता. सर्व साहित्य घातल्यानंतर छान दूध उकळून घ्यायचे आहे, म्हणजे 1 लिटर दुधाचे 0.75 लिटर दूध राहिले पाहिजे. तयार आहे आपल्या रसमलाईचा रस. आता आपल्या छेनातील पाणी बऱ्याच प्रमाणात कमी झाले आहे, ते काढून घेऊ. हलक्या हाताने म्हणजे हाताच्या तळव्याने अशा प्रकारे ते सॉफ्ट करून घ्यायचे आहे. साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला सॉफ्ट डो करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काही घालायचे नाही. डो तयार झाल्यानंतर अशा प्रकारे छोटे छोटे बॉल्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहे, कारण ते शिजवल्यानंतर दुप्पट आकाराचे होतात. एका भांड्यात 1 लिटर पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये 350 ग्रॅम साखर घालून घ्या. इथे आपल्याला साखरेचा पाक बनवायचा नाही. इथे थोडं थोडंच करून छेना बॉल घालायचे आहे. पाण्याला उकळी येताच थोडे थोडे करून छेना बॉल्स त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. झाकण न ठेवता 5 मिनिट आणि झाकण ठेवून 5 मिनिट अशा प्रकारे आपल्याला छेना बॉल शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर एकदा पलटी करून आपल्याला छेना बॉल छान प्रकारे म्हणजेच 15 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपले छेना बॉल्स हे किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेले आहे. तुम्ही बघू शकता शिजवल्यानंतर छेना बॉल हे डबल आकाराचे होत असतात. त्याच्यामुळेच करताना जेव्हा आपण छेना बॉल्स तयार करत असतो ते छोट्या आकाराचे तयार करावे. आपले छेना बॉल्स शिजवून तयार आहे. तर आपण आता हे थंड पाण्यामध्ये घालून घेऊ. 1-2 मिनिटानंतर त्यामधले पाणी हे निथळून आपला जो रस तयार केला होता रसमलाईचा त्यामध्ये ते घालून घेऊ. तयार आहे आपली अंगुरी रसमलाई. आपण 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवून घेऊ मलाई.